डोंबिवलीच्या फिश मार्केटमध्ये बघितलंय आपण, ससून डॉकला गेलेलो, लेट गेलेलो, मोठा मासा बघायला भेटला नाही, पण ससून डॉकवरनं इकडे आले डोंबिवलीला एवढा मोठा हलवा बघायला भेटला. मित्रांनो, मुशी मोठी आहे, 200 रुपये एक. आणि हा किती ते किती मार्केट चालू असतो?
सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत.
हा मार्केट 1000 रुपये एक. कोंबड्या पण अवेलेबल आहेत. कशा आहे कोंबड्या? गुड मॉर्निंग मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मालाड आणि तळोजा फिश मार्केट कव्हर केल्यानंतर आज आपण आलेलो आहोत आपल्या शहरात म्हणजे डोंबिवली शहरात. आणि डोंबिवली शहराचं फिश मार्केट आज आपण पूर्णपणे एक्सप्लोअर करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत इथे मच्छीचे रेट काय आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अशा प्रकारे हे डोंबिवलीच्या स्टेशनच्या बाहेरच जे फिश मार्केट आहे, जसं तुम्ही डोंबिवलीच्या मेन स्टेशनच्या बाहेरून तिकीट काउंटरमधून बाहेर येता तर पहिल्याच तुम्हाला इथे फिश मार्केट भेटतं. आतमध्ये या गल्लीत अशा तीन वेगवेगळ्या प्रकारच्या गल्ल्या केलेल्या आहेत. तर आपण पहिल्या स्टॉलपासून सुरुवात करूया इकडे. आई, कशा दिल्या शिंपल्या?
या 200चे आहेत, या 200चे आहेत,
तर बघू शकता तुम्ही इकडे 200 रुपये वाटा आहे.
हे 4 वाटे,
4 वाटे आहेत आईने लावले आहेत इकडे.
या 3 लावल्या,
या. आणि कोलंबी कशी आहे?
ही 200ला वाटत,
200ला कोलंबी.
500ला 3 वाटे. कोणती भारीची चांगली हा, एकदम भारी लावून देणार.
हो, कशी कोलंबी काका? 600 रुपयाला पूर्ण वाटा आहे.
नाही किलो आहे.
1 किलो असेल, 1 किलोपेक्षा जास्त असेल.
नाही जास्त आहेत, मोठे आहेत.
हे कसे आहे?
ते 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. हा काय मासा आहे?
टेंगडा टेंगरा टेंगडा 400 रुपये.
काय टेंगळा. हा कसा? 400 रुपये. तर मित्रांनो, आपण तळोजाला बघितलेलं की तिकडे किलोवर मच्छी भेटते, मालाडला आपण बघितलेलं की तिकडे वाट्यावर मच्छी भेटते. तर आज आपण डोंबिवलीत आलो आहोत. इकडे तुम्हाला काही जे मासे आहेत ना ते तुम्हाला किलोवर भेटतील, काही मासे आहेत जे तुम्हाला वाट्यावर भेटतील. चला मग पुढे बघूया. कोलबी कशा मावशी? 500 रुपये किलो. आणि पापलेट 400ला कसे दोन? तर मित्रांनो, हे जे दोन पापलेट लावले आहेत व्यवस्थित पद्धतशीर, 400 रुपये दोन. बोंबील मावशी, बोंबील 200. आणि बांगडा 200 रुपये बांगडा वाटा. बघू शकता 6 बांगड्या आहेत जवळजवळ. हो हो.
एक मिनिट दादा. मित्रांनो, इकडे मासे घेऊन तुम्ही इकडे साफ करून पण घेऊ शकता. इथे जेव्हा तुम्ही मासे घेता ना तर तुम्ही इकडे साफ करून पण घेऊ शकता. आपण तळोजाला बघितलेलं, मालाडला बघितलेलं, जिकडे तुम्ही मासे एका बाजूला घ्यायचे आहेत आणि साफ करण्यासाठी दुसऱ्या बाजूला तुम्हाला सोय केलेली आहे, जिकडे तुम्हाला पैसे मोजावे लागतात. पण जेव्हा डोंबिवलीला येतात तुम्ही ज्यांच्याकडून मासे घेताय त्यांच्याकडूनच मासे तुम्हाला साफ करून दिले जातात. नमस्कार दादा. दादा थोडीशी माहिती देऊ शकता का?
बोल ना, बोल.
बघा आता मी आलोय दिव्यावरून आलोय, तर थोडीशी माहिती, तुम्ही हे मासे कुठून आणता आणि हा मार्केट किती वाजेपर्यंत चालू असतो?
सासून टाकून मुंबईवर.
हे मासे तुम्ही ससून डागवरून आणता स्वतः. आणि हा किती ते किती मार्केट चालू असतो?
सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत,
हा मार्केट जो आहे ना मित्रांनो, सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो.
संध्याकाळी पुन्हा 5 वाजल्यापासून तर 10 वाजेपर्यंत.
ओके. आणि संध्याकाळी परत पुन्हा 5 ते 10 वाजेपर्यंत हा मार्केट चालू असतो. आणि सोमवार ते रविवार सगळे दिवस हा मार्केट चालू असतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता दादांना आपल्याला चांगली माहिती दिलेली आहे. हा पूर्ण जो मार्केट आहे फिश मार्केट, डोंबिवली स्टेशनच्या अगदी बाहेर जेव्हा तुम्ही येताय ना त्याच्या बाहेर, स्टेशनच्या बाहेर अगदीच लागून हा फिश मार्केट आहे. हा सोमवार ते रविवार म्हणजे आठवड्यातल्या 7 दिवस हा मार्केट चालू असतो. सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. दुपारच्या वेळेत जे वेळ आहे तिथे मार्केट बंद असतो. परत संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत मार्केट चालू असतो.
Dombivli West.
हो नक्कीच दादा, डोंबिवली वेस्ट. आपण डोंबिवलीचे आहात का दादा?
हो,
हो अच्छा. रोज येता इथे मच्छीला रविवारचं? Okay okay.
किती वर्षापासून लय काय.
तर कसं आहे म्हणजे जे मासे इकडे इतर जे तुमच्या एरियामध्ये त्याच्यापेक्षा इकडे नक्कीच स्वस्त भेटत असेल.
मेन मार्केट आहे.
मेन मार्केट आहे डोंबिवलीचं. आणि जे तुमच्या एरियात छोटं, म्हणजे आता प्रत्येक तुम्ही स्टेशनचे नसाल, लांबून असाल, तर तुमच्या एरियापेक्षा इकडे स्वस्त मासे भेटत असतील. नक्कीच. Thank you.
हे मोठ्या मोठी मोठी 200 का 300 का 2 बहुत कॉस्टली चल रही है, पहले जैसा नहीं.
हा बघा हलवा बघू शकता किती मोठा आहे. कसं आहे दादा?
हलवा 3000.
3000चा एवढा मोठा हलवा आहे. एवढा मोठा हलवा मी डोंबिवलीच्या फिश मार्केटमध्ये बघितला आहे. आपण ससून डॉकला गेलेलो, लेट गेलेलो, मोठा मासा बघायला भेटला नाही, पण ससून डॉकवरनं इकडे आले डोंबिवलीला एवढा मोठा हलवा बघायला भेटला आपल्याला. हा बघा केवढा मोठा आहे, बघू शकता. पापलेट कसे दादा?
पापलेट 2 1800 रुपये जोडी.
आणि तो आहे मोठा, आणि मोठा 2000 रुपये.
2000.
बघा हे दोन दोन साईजनुसार लावलेले आहेत, प्रत्येकाची साईज वेगळी आहे आणि प्रत्येकाची प्राईस वेगळी आहे.
मित्रांनो, आज रविवारचा दिवस आहे आणि डोंबिवलीत सगळे कोकणवासी आहेत, त्यामुळे आज रविवारच्या दिवशी खूप गर्दी केलेली आहे कोकणवासियांनी. मोस्ट ऑफ the public जे डोंबिवलीत आहेत ना, पूर्ण कोकणातलं पब्लिक आहे आणि रविवार म्हटलं की मासे आले, त्यामुळे आज रविवारच्या या ठिकाणी मच्छी मार्केटमध्ये खूप गर्दी आहे.
घेणार का पाठवा? हा, येणार का?
हो हो हो, येणार. कसे आहे बांगडे? कसे?
बांगडे 200ला वाटा, 100ला वाटा.
200ला वाटा. हा 100ला वाटा 3.
नाही नाही, हे 200ला आहे.
हे 200ला मोठे आहेत साईजने आणि हे छोटे 100 रुपये छोटे.
100.
आणि हलवे कसे आहेत?
हलवा 500.
हलवे 500चे 3.
10.
<laughs> हो हो हो.
जाऊ.
आणि लेपा कसे आहे?
200ला. हे 300.
मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे इकडे मासे घेऊन तुम्हाला इथे साफ करून दिले जातात. ताई इकडे मासे विकते आहेत आणि दादा तिकडे तिथल्या तिथे तुम्हाला साफ करून देतोय. दादा, साफ करायचे काय वेगळे चार्ज करता का?
नाही नाही,
मित्रांनो, इकडे साफ करायचे तुम्हाला काही वेगळे चार्ज नाही आहेत. इतर मार्केटप्रमाणे तुम्हाला जे चार्ज केले जातात 20 रुपये 30 रुपये, तर इकडे तुम्हाला वेगळा चार्ज नाही आहे.
हे 1000 रुपयाचे. ही पाहिजे तुम्हाला 700ला आहे,
तिथल्या तिथे घेऊन तुम्ही हे करा.
900.
ही तारली आहे ना मित्रांनो, ही तारली आहे. सुरमई बघू शकता केवढ्या मोठ्या आहेत. सौंदाळे, बोंबील, जवळजवळ सगळ्या प्रकारचे मासे इकडे अवेलेबल आहेत तुम्हाला. खेकडे कसे आहे? खेकडे 550ला खेकडे.
550.
राजा राणी
400चे 350.
350 पर्यंत येणार. बोंबील
दादा काय बोंबील 300, 400, 200.
300, 400, 200. मुशी
ती 300ला एक आहे, 250ला एक.
मुशी 300ला एक आहे, मोठी आहे साईजने. मित्रांनो, इकडे तुम्ही आहे ना भाव करून पण मच्छी घेऊ शकता. आणि इकडचे जे लोक आहेत ना तुम्हाला खूपच चांगले, तुम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स करतात जे मासे विकणारे आहेत ते.
दादा द्या. हे बघा,
कसा दादा कोलबी? 200 रुपये वाटा कोलबी.
ही पाहिजे तर 350ला देते, ती पाहिजे तर ते घ्या, तसं काही नाही. ते इकडे 250 रुपये.
खेकडे कसे? हे खेकडे 250 आहेत. हा जवळा, जवळा कसा? ओला जवळा 50 रुपये.
आता काय देऊ?
काय देऊ तुम्हाला, काय पाहिजे?
हे माकलं, माकलं कशी आहे?
बाकी 200 रुपये.
200ला वाटा. कोलबी
कोलंबी 200, 100.
ही 200 रुपये आणि ही 100 रुपये.
100.
हे 100 रुपये. मोदकं 100 रुपये वाटा.
हलवे बोंबीलची बघा रास पडली आहे इकडे. मित्रांनो, जो फिश मार्केट आहे ना 3 लाईनीमध्ये आहे, 1 2 3 लाईनीमध्ये. आज रविवार आहे म्हणून थोडी गर्दी जास्त आहे, तर आपण छोट्या छोटा जेवढा शक्य होईल तेवढा आपण कॅच करायचा प्रयत्न करतोय. मार्केटच्या एकदम शेवटी जो स्टॉल आहे ना कॉर्नरला, इथे तुम्हाला हे मासे किलोवर घेऊन इथे साफ केले करून दिले जाते.
उसको अलग एक प्लास्टिक में डालेगा।
कसं आहे, कसं विकले जातात किलोवर?
250.
200 रुपये किलो.
बाबू मुंडी को थोड़ा आधा कर दो, फिर निकालने के लिए मुश्किल होता है घर पे।
अच्छा मित्रांनो, पापलेट अगदी व्यवस्थित कापले आहेत फ्राय करण्यासाठी, 3 कट मारले आहेत, मसाला भरून मस्त एकदम रविवारची सोय केली आहे.
पण ते मोठे नाही गेल्या वेळेसारखे ते.
दादा कसे बांगडे? 200ला 4. मस्त सजवले आहेत बांगडे बघा, 3 एक आडवा पद्धतशीर लावलेत. दिखेगा तो बिकेगा दादा, एक नंबर.
हॅलो हॅलो हॅलो,
हलवे कसे? हलवे 400ला 3.
बांगडे आहेत, बांगडे मोठे आहेत, चांगले आहेत.
माझा 50 रुपये वाटा.
200ला. हॅलो,
हा
200ला 4 आहेत.
किती हलवा? 400ला 1. 400ला 1 हलवा. मित्रांनो हे बघा, सोन्यापेक्षा महाग आहे हलवा, 400 रुपये एक.
हॅलो हॅलो, काय बोलते?
मुशी कशी आहे? 200 रुपये एक. मित्रांनो मुशी मोठी आहे, 200 रुपये एक.
काय आवाज नाही येते, परत बोल.
दादा सुरमई कापतायत. कशी दादा सुरमई? 500 रुपये सुरमई. आणि हे प्रॉन्स 600 रुपये किलो. यांची साईज बघू शकता, खूपच मोठी आहे, हातावर पूर्ण मावते आहे. आणि हे छोटेवाले 500 रुपये छोटेवाले. इकडे आलो आपण. कसे दादा बापले?
350ला 2,
350चे 2 हे छोटे. आणि ते मोठेवाले?
1200ला 2,
मोठेवाले 1200ला 2. हलवा?
600ला 1 आहे.
हलवा 600 रुपये एक. साईज खूप मोठी आहे मित्रांनो. बोंबील कसा वाटा? 200ला. मित्रांनो इकडच्या ज्या मार्केटमध्ये आहे ना, तुम्हाला साईजवर मासे आहेत, काही वाट्यावर आहेत, काही किलोवर आहेत. तर जसं तुम्ही येताय ना, तुम्ही तुमची बार्गेनिंग स्किल जशी यूज करताय ना, थोडंफार 19-20 बार्गेनिंग करून तुम्ही इकडे मासे घेऊ शकता.
माकला 500 रुपये किलो. साफ करून देणार ना? पूर्ण मार्केटमध्ये आपल्याला पापलेटची रास इकडे भेटली आहे. दादांकडेच फक्त आपल्याला इकडे एवढी मोठी पापलेटची रास भेटली आहे. पूर्ण मार्केट आपण पूर्ण मार्केट एक चक्कर मारून आलो आहे, पण पापलेटची रास आणि हलव्याची रास आपल्याला इकडेच भेटली आहे. दादा कसे पापलेट? 250ला छोटे जोडी, 1200ला मोठे पापलेट जोडी. आणि सुरमई? सुरमई मोठी आहे, 1000ला एक. हे बघा, 1000 रुपये एक. कम्पॅरेटिव्हली आपण मालाडला फिरलेलो ना फिश मार्केट, जिथे मोठा मार्केट होता कम्पॅरेटिव्हली डोंबिवलीपेक्षा, पण तिथे महाग वाटली थोडी मला. तर कम्पॅरेटिव्हली डोंबिवलीला मला थोडी स्वस्त वाटली मच्छी. बाकी तुमचा काय रिप्लाय असेल तो कमेंटमध्ये नक्कीच मला कळवा. वागळं बांगडे सजवले कसे दादा? बांगडे 200 रुपये बांगडे. राणी 200. बोंबील
ते पण 200 एक एक लावून देणार.
200. बोंबील एक एक लावून देणार, वाटा थोडासा वाढवून देतील. जसं मी मगाशीच बोललो, बार्गेनिंग स्किल असेल तर थोडेफार 19-20 तुम्ही करू शकता.
हे मोठे
मोठा बांगडा आहे हा, हा कसा?
200 रुपये.
200 रुपये वाटा.
हे पाहिजे 100 रुपये.
बोंबील पण 2 रुपये, 100 रुपये दोन वाढवून देतील. मित्रांनो इकडे बघा, पूर्ण मार्केटमध्ये इथेच व्यवस्थित मासे लावलेले आहेत काकांनी. दिखेगा तो बिकेगा काका. मांदेली कसा वाटा?
50 100ला 3.
50 रुपये वाटा आहे, 100ला 3 वाटे. बांगडे?
बांगडे 300ला 6.
बांगडे 300ला 6. मार्केटमध्ये ना इकडे जो पहिला स्टॉल आहे म्हणजे त्या बाजूने इकडे थोडे स्वस्त वाटले कम्पॅरेटिव्हली मागच्या याच्यापेक्षा.
बोला काका. 100 200 500चे 3 घ्या, 250चे 3 घ्या.
कोलबी बघा कशी सजवली आहे, जसं काय तोरण लावलंय तसे सजवले आहे काकांनी.
काका इकडे या. हो काका, हो काका, 2 पाहिजे का? या इकडे या.
हा बघा केवढा मोठा हलवा आहे,
कितीला देणार?
हे बघा काका,
1600 होणार. त्याच्या खालचा पाहिजे हा 1500ला आहे.
1600 रुपये एवढा मोठा हलवा आहे. हे बघा, बघू शकता साईज बघा काय आहे, 1600 रुपये,
आणि हा पण 1600.
जो हा तो पण दादा मोठा देऊ काय?
1600 रुपये हलवा.
दादाच आहे ना?
हा काय माझा
वाम वाम.
हा वाम आहे, हा वाम आहे मित्रांनो. आणि हे काय सुरमईच आहे मोठी. हे काय मासा आहे?
दुसऱ्या
सुरमईच आहे, सुरमई, सुरमई आहे, हा सुरमई आहे.
200 रुपये पीस.
200 रुपये पीस सुरमा.
500 रुपये 3.
मित्रांनो, फिश मार्केटच्या बाहेर ना तुम्हाला गावठी कोंबड्या पण अवेलेबल आहेत. कशा आहे कोंबड्या? 400 रुपये. किती असेल? किलो असेल, 1.5 किलो असेल? 1 किलो. फिश मार्केटच्या बाहेरच ना आई कोंबड्या घेऊन बसल्या आहेत. गावठी कोंबड्या जर तुम्हाला हव्या असतील ना तर तिकडे तुम्हाला भेटल्या जातात. इकडे थोडासा मिरची मसाला पण आहे, आई घेऊन बसतात. तर मित्रांनो, आजचा हा डोंबिवलीचा व्हिडिओ आपण आज इथेच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला आपण ह्या सिरीजमध्ये, फिश मार्केटच्या सिरीजमध्ये आपल्याला कंटिन्युअस आपण फिश मार्केट कव्हर करतोय. अजून पण आपण तळोजा, मालाड हे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकले आहेत, तर आपण नक्कीच त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन फिश मार्केटमध्ये. आणि जर आपल्याला कोणतं फिश मार्केट माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आपण ते फिश मार्केट पण कव्हर करून आपल्याला शेअर करण्याचा प्रयत्न करू.